आज आपण काळ्या वाटाण्याची भाजी करणार आहे. हे बघा, रात्री पाण्यात भिजत टाकले होते. आता 3-4 शिट्ट्या करून घेतल्या, मस्त वाटाणे शिजून गेले. हे बघा, त्याच्यासाठी वाटण वल्लं खोबरं घेतलं, लसूण घेतला, अद्रक घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आपण याचं आता वाटण करू. हे बघा, मस्त बारीक वाटण करून घेतलं आपण. आता मी भाजीला फोडणी देत. तेल मस्त गरम झालं. आपण आता त्याच्यात थोडं जिरं टाकू. आता वाटलेलं वाटण टाकू. आता 2-3 कढीपत्त्याचे पानं टाकते. वाटण मस्त परतलं गेलं. आपण आता त्याच्यात काळा मसाला टाकू. मसाला मस्त परतून घेतला तेल सुटेपर्यंत. जास्त करून आम्ही काळा मसाल्यातच भाजी बनवतो. आता मी वाटाणे शिजलेले ते टाकून देते. आता चवीपुरतं मीठ टाकते. आता 10 मिनटं मस्त भाजी दणकून उकळू देते. 10 मिनटं झाले, आपली भाजी मस्त उकळून गेली. हे बघा किती तरंग आली भाजीला, एकदम टेस्टी लागते अशी काळा वाटाण्याची भाजी करून बघा. हे बघा काळ्या वाटाण्याची आमटी कशी आली ते कमेंट करून सांगा. अशी भाजी करा, खूप स्वादिष्ट आणि टेस्टी लागते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी भाजी करून बघा.